सामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये सर्व औषध विक्री सीसीटीव्ही बसवावेत व सांगली जिल्हा नशामुक्त अभियानाला सहकार्य करावे असे आव्हान प्रभारी सहाय्यक आयुक्त करांडे यांनी केले आहे जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या एनकॉर्ड समितीच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जिल्हा केमिस्ट वगैरे सांगली यांची बैठक घेऊन औषध दुकानामध्ये सीसीटीव्ही बसवण्याबाबत व औषधांच्या प्रबोधन करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार अन्न व औषध प्रशासन विभागाच्या कार्यालयात आयोजित जिल्हा केमिस्ट व ड्रगिस्टर असोसिएशनच्या बैठकीत ते बोलत होते अन्न व औषध प्रशासन सांगली कार्यालयातील प्रभारी सहाय्यक आयुक्त करंडे यांनी श्रीमती सौदत्त यांनी यावेळी मार्गदर्शन केले सांगली जिल्ह्यातील पदार्थ तस्करी रोखण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत या अनुषंगाने औषध विक्री दुकानांनाही यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा जिल्ह्यातील सर्व औषध दुकानांमध्ये सीसीटीव्ही बसवावे तसेच नशेच्या औषधांचा खरेदी विक्री लेखा अद्यावयात ठेवण्याबाबत सूचना देऊन प्रबोधन करण्यात आले जर औषध विक्री दुकानामध्ये नशेच्या औषधांची अवैध विक्री होताना आढळली तर त्या दुकानावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल तसेच त्यांचा परवाना रद्द करण्याची कार्यवाही करण्यात येईल असे यावेळी स्पष्ट करण्यात आले तेजस्वी न्यूज मराठीला लाईक ला करा सबस्क्राईब करा शेअर करा पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी